झी 24 तासनं उघडकीस आणलेल्या जमीन प्रकरणाचा धागा पकडत राज ठाकरेंच्या पत्नी Sharmila Thackeray यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. 1800 कोटींचा जमीन गैरव्यवहार होऊन सुद्धा गुन्हा दाखल होत नाही, मात्र Amit ठाकरेंवर गुन्हा दाखल होतो अशा शब्दांमध्ये Sharmila Thackeray यांनी संताप व्यक्त केला. नवी मुंबईतल्या नेरूळ इथं Amit Thackeray यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं प्रतिकात्मक अनावरण केलेलं होतं आणि या प्रकरणात मनसे नेते Amit ठाकरेंवर गुन्हा दाखल करण्यात आलेला.
दाखल नाही.
1700-1800 कोटीची लँड डील झाली, त्याच्याबद्दल शून्य केस आहे. म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल, त्याचे पैसे घेतात. तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात, त्याच्यावरती जीएसटी लावतात. म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना ओरबतंय आणि 1800 कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही. मग रजिस्ट्रेशन कसं झालं? डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं? आणि त्याच्यावरती शून्य केस लागते. हीच तर लोकशाही आहे ना.